आज आपण आलो आहे आमराईमध्ये, जी की वाढवली आहे आमच्या आजोबांनी आणि आहे आमच्या मोठ्या दादांची. गावापासून आमची शेती एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. ही आमराई आमच्या आजोबांनी वाढवलेली आहे. त्यात अजून फळांची झाडे लावून माझ्या मोठ्या काकांनी आणि भावाने तिला सुशोभित केलेली आहे. शेतामध्ये झोका खेळण्यासाठी आजोबांनी ही त्यांच्या मेहनतीने बनवलेली बंगली. शेतात पाणी वगैरे सर्व काही. तुम्ही बघू शकता आमच्या शेतातली विहीर, जी की पाण्याने भरपूर आहे. आमराईमध्ये वेळ घालवण्यास खूप छान वाटते. कधीही आमच्या भावंडांचा पार्टीचा प्लॅन झाला तर आम्ही आमराईमध्येच येतो. आमच्या आजोबांना शेतात वेळ घालवायला खूप आवडायचे. आमचे आजोबा जेव्हा होते तेव्हा त्यांनी आमच्यासाठी बेलफळ, गवती चहा, कढीपत्ता आणि इतर फळांची झाडे लावून ठेवली होती. हे आहेत आमच्या शेताचे मालक, जे की आमचे मोठे दादा आहेत. आंब्याचे खूप सारे प्रकारची झाडे आमच्या आजोबांनी लावून ठेवलेली होती. आमराईमध्ये आल्यानंतर आम्हाला आमच्या आजोबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही.